Welcome to Rashmi's Rasoi. जर तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीचं हे सुकं मटण किंवा काळं मटण बनवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण सुकं मटण बनवण्यासाठी हे अर्धा किलो बकऱ्याचं मटण घेतलंय. चाप, शिना आणि कलेजी घेतली आहे मी. नंतर एक चमचा हळद, तीन चमचे घरचा आगरी कोळी मसाला, आलं लसूण क्रश, हिंग, चवीप्रमाणे मीठ, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, दोन तेजपत्त्याची पानं, चार ते पाच टेबलस्पून आपण तेल यूज करणार आहोत. नंतर ह्या सुकं मटणासाठी आपण हे सुकं खोबरं अर्धी कवड आहे ती खिसून भाजून घेतली आहे. दहा ते बारा काळी मिरी, दहा ते बारा लवंग आणि दालचिनीचे दोन तुकडे घेतले. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा आणि एक कांदा आपण गॅसवर असा भाजून घेतले. ह्याचं वाटण बनवणार आहोत. एक बटाट घेतले अगदी चार पाच फोडे करूनच. नंतर गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि गरजेप्रमाणे आपण पाणी यूज करणार आहोत. सर्वात आधी आपण हे मटण स्वच्छ धुवून घेऊया आणि एका बाजूला हे वाटण पण मी वाटून घेणार आहे, पण पाणी न घालताच मिक्सरला आपण हे वाटण बारीक करणार आहोत. हे बघा, खोबऱ्याचं वाटण पण आपण वाटून घेतले, पाणी न घालता. एकदम फाईन नाही करायचं, थोडं जाडसरच ठेवायचं. आणि वाटण वाटताना तुम्ही खोबरं बघितलेलं का मी थोडं जास्तच भाजून घेतलं, कारण का सुकं मटण थोडं काळपट दिसलेलं चांगलं वाटतं. गॅसवर मी ही कढई गरम करत ठेवली आहे. चार टेबलस्पून आपण यात तेल घेऊया. तेल आपलं गरम झालंय, ह्यात अर्धा चमचा हिंग घेतली आहे, दोन ही तेजपत्त्याची पानं, आलं लसूण क्रश. आता ह्या तिन्ही वस्तू आपण जरा मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं की आता आपण हा बारीक चिरलेला जो कांदा आहे तो ॲड करणार आहोत. मी हा एक मोठा कांदा घेतलाय. लो फ्लेमवर हा कांदा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. कांदा छान आपला मऊ झालाय. आता ह्यात आपण हळद आणि मसाला ॲड करणार आहोत. एक चमचा हळद आहे आणि तीन चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, म्हणून मी एक्स्ट्राचा गरम मसाला यूज नाही केला, फक्त वाटणामध्ये लवंग आणि काळे मिरी ॲड केलेले. आता हळद आणि मसाला तेलावर छान शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हळद मसाल्याला पण छान तेल सुटलं. आता हे स्वच्छ धुतलेलं मटण आपण ॲड करूया. मटण तेलावर छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे हा मसाला व्यवस्थित कोट होईल.
तुम्ही बघू शकता हळद आणि मसाला व्यवस्थित कोट झालाय मटणाला. आता आपण ह्याच्यावर झाकण देणार आहोत आणि मी झाकणावर पाणी ठेवणार आहे एक ग्लासभर पाच मिनिटासाठी. गॅसची फ्लेम थोडी मीडियम करून घेते. हे बघा, जे पाणी आपण ह्या झाकणावर ठेवलेलं छान गरम झालंय, त्याला वाफ पण चांगली आली आहे. आता हे पाणी आपण ह्यात ॲड करणार आहोत. आणि लक्षात ठेवा, कधीही मटण बनवताना उकळतं पाणी किंवा गरम पाणीच ॲड करायचंय, तरच मटण लवकर शिजतं. आता सुरुवातीलाच मी मीठ ॲड करणार आहे ह्याच्यात, कारण का मीठ आणि गरम पाणी जर सुरुवातीलाच घातलं तर मटण एक पंचवीस ते तीस मिनिटात झटपट शिजलं जातं. आणि जरी तुम्ही कुकरला करणार असाल तरी पण गरम पाण्याचाच वापर करा, तरच मटण छान शिजेल. आता हे व्यवस्थित मिक्स झालंय, त्याला चांगली उकळी आली का पुन्हा झाकणावर आपण पाणी ठेवणार आहोत. हे बघा, आपल्या मटणाला छान उकळी आली आहे. आता पुन्हा मी हे ताट ठेवते, त्याच्यावर ग्लासभर पाणी ॲड करते आणि आता लो टू मीडियम फ्लेमवर हे मटण आपल्याला तीस ते पस्तीस मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. तीस ते पस्तीस मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता जवळपास आपलं मटण हे शिजलंच गेलंय. आपण चेक करूया. हे बघा, अगदी इझिली मटण तुटते. आता ह्यात आपण बटाट घालणार आहोत. बटाट टोटली ऑप्शनल आहे. आम्हा आगरी कोळी लोकांना मच्छीमध्ये किंवा मटणामध्ये किंवा चिकनमध्ये बटाट आवडतं म्हणून आम्ही आवर्जून घालतो. नंतर हे सुकं खोबऱ्याचं जे वाटण वाटून घेतलेलं आपण ते ॲड करूया. मीठ तर अगोदरच आपण ॲड केलेलं. आता वाटण ह्या मटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण आता मीडियम करणार आहोत. हे बघा, मटण व्यवस्थित ह्या वाटणामध्ये मिक्स करून झालंय. आता हे बटाट शिजवण्यासाठी आपल्याला पुन्हा झाकणावर पाणी ठेवायचं आहे आणि ह्याला वाफ आली की थोडंसं पाणी आपण आत ॲड करूया आणि दहा ते बारा मिनिटासाठी पुन्हा हे एकजीव करून घ्यायचं आहे. आठ ते दहा मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच किती सुंदर असं आपलं हे मटण तयार झालंय. मिक्स करून घेते. जर गरज असेल तरच पाणी ॲड करा, नाहीतर पाणी ॲड करायची गरज नाही. गॅसची फ्लेम मी हाय करते आणि हे बघा, बटाट पण अगदी व्यवस्थित शिजलंय. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आपण यात आणि हाय फ्लेमवर छान ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे छानसं तयार झालेलं आपलं सुकं मटण आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, घरातलेच इन्ग्रेडियंट्स यूज करून अगदी हॉटेल स्टाईल आपलं हे बकऱ्याचं सुकं मटण रेडी झालंय. तुम्ही पण माझ्या पद्धतीने असाच मसाला आणि वाटण यूज करून हे मटण घरी बनवू शकता. जर तुम्हाला मी बनवलेलं हे बकऱ्याचं सुकं मटणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी माझ्या पद्धतीने हे सुकं मटण ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे सुकं मटण कसं झालंय ते. जर तुम्हाला माझा हा सुक्या मटणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.